राम राम मंडळी. तर मंडळी, आज आपण अशी एक आयुर्वेदिक भाजी बनवणार आहोत. चक्क ती आपली भाजी साखर नियंत्रित ठेवणार आहे, कॅन्सरला मात देणार आहे, पचनशक्ती वाढवणार आहे आणि आपली स्मरणशक्ती एकदम जागृत ठेवणार आहे. भारत देशामध्ये व महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने सर्व गावखेड्यामध्ये, शहरामध्ये हे झाड आढळतं. याला विलायची चिंच असं एक नाव आहे याला. तर तुम्ही झाड बघू शकता. भाग्यश्री, सगळ्या घ्यायच्या नाही तोडून?
हो, आपल्याला आज मस्त याची भाजी बनवायची आहे चिंचाची. एवढ्या चिंचा तोडून झाल्या आता. गच्च असं भरलेलं आहे झाड. मस्त असे छोटे छोटे फुलं पण आहेत. चिंचा पण आल्या आता. काही चिंचा लाल झाल्या आता, काही चिंचा कच्च्या आहेत अजून. आपल्या भरपूर अशा चिंचा तोडून झाल्यात आता. तर आपण चिंचा घेऊन आलो तर आता सोलून घ्यायच्या आहे. मस्त त्यातलं बी काढून घ्यायचंय अगोदर.
आणि भाग्यश्री, मला एक सांग, आता हे बघ, ह्या हिरव्या चिंचा आपण हिरव्याची भाजी बनवलेली याच्या अगोदर आणि लालची पण घेतली तरी जमतं ना?
हो, आपल्याला सोलून घेतले की पाण्यामध्ये टाकायचे, वरचं कातडं आतलं बी काढून घ्यायचंय. पाणी घेतलंय.
ते आणि हे फक्त अशी लेअर घ्यायची आहे सफेद सफेद, आणि याच्यातलं जे काळं बी असतं ना ते बाजूला ठेवायचं आहे. बघा हे असं. भाग्यश्री, हे जे आपण सोलून घेतले ते लगेच पाण्यात टाकायचं आहे इथं.
हा,
तर मंडळी, आपल्या भारत देशाचा आयुर्वेदामध्ये, आयुर्वेदिक भाजीमध्ये, आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये, आयुर्वेदिक औषधामध्ये आपल्या भारत देशाचा एक नंबर एक नंबर लागतो. पहिला एक नंबर होता आणि आता पण आपला भारत देश एक एक नंबरवर राहणार आहे. कारण की आयुर्वेदाचा शोध हा भारत देशामध्येच भारत देशामध्येच लागला. आणि तुम्ही आजकाल बुवा तुम्हाला वाटत असन दवाखाने झाले, गोळ्या भेटतात, पण पूर्वीचा एकदा तुम्ही विचार करा कसे जगत असतील आपले आजी आजोबा पणजोबा. त्या काळी दवाखाने नव्हते, कुठल्या सोया कुठल्या सुविधा नव्हतात सुविधा नव्हत्या, पण मला ते तो काळ चांगला वाटत होता. आता ताप जरी आला ना तर आपण लगेच दवाखान्यात जातो, पेन किलर गोळी घेतो. फार घातक आहे ती गोळी आपल्या लिव्हरसाठी, किडण्यासाठी, शरीरासाठी. आपल्याला तात्काळ आराम भेटतो पण त्याचे साईड इफेक्ट खूप खतरनाक आहेत. तर मंडळी, पूर्वीचे लोक आहे ना खूप हुशार होते. त्यांना आयुर्वेदिक काढा माहीत असायचा, आयुर्वेदिक भाज्या माहीत असायच्या. तर आता ही भाजी आपली काय करणार आहे, तुम्ही जर ह्या भाजीचं सेवन केलं तुम्हाला शुगरचा त्रास कधीच जाणवणार नाही. तुम्हाला शुगर ही काय असते ती कधीच माहीत होणार नाही. शुगर आपल्या शुगर आपलं शरीर सोडून लांब पळून जाईल. आणि किती मोठा कॅन्सर असू द्या, शरीरात गाठ असू द्या, त्वचा रोग असू द्या, म्हणजे तुम्हाला सांगतो ही ही भाजी कमीत कमी मानवी शरीरातले एकवीस, शंभर किंवा एकशे एकावन्न असे किती आजार असू द्या, भरपूर आजार असू द्या, सर्व आजारावर ही आपली ही आयुर्वेदिक भाजी मात करत असते.
आपल्याला अशा हिरव्या लाल दोन्ही पण घ्यायच्या चिंचा. ह्या अशा बिया काढून घ्यायच्या आहेत याच्यामधल्या.
आणि ज्या अशा लाल ज्या चिंचा भेटतात ना त्या आपण अशा खाऊ सुद्धा शकतो. वा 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 भाग्यश्री लय गोड आहे, तुला खायची?
हो छान लागते खायला, खाल्ली मी मगाशी.
मी भरपूर खाल्ल्या, भाग्यश्रीने भरपूर खाल्ल्या.
अशा सोलून झाल्याच्या नंतर सगळ्या चिंचा पाण्यात ठेवायच्या आहेत. आपण आता कांदा पण चिरून घेऊ. बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. चूल पेटून घेऊ आता. कढई चांगली गरम झाली आता. कढईमध्ये तेल टाकू. तेल गरम झाले चांगलं. एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरे, चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद. मसाले मस्त परतले तर त्याच्यामध्ये आपण हे सोलून घेतलेले चिंचा टाकू. चांगले परतून घेऊ आता. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय. आपल्याला कमी जाळावर वाफवून घ्यायचंय थोडं, त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. पाच मिनिटं असंच वाफेवर शिजून देऊ. आपण झाकण काढून घेऊ आता. मस्त असं पाणी सुटलंय मिठाचं आणि भाजी पण छान झाली आपली. मस्त अशी भाजी तयार झाली. वास पण छान सुटलाय भाजीचा.
भाग्यश्री झाली भाजी?
हा झाली ना.
बरोबर. चला आता आजीने बहीण अण्णांनी सांगितली ती भाजी आपण काय करू, डब्यात घेऊन जाऊ आणि सगळे मग खाऊ सोबत.
हो.
तर मंडळी आठवणीने जेवायला या आज. आज मस्त शेतात भाजी बनवली आपण, आता घरच्यांसोबत खाणार आहोत सगळे जाऊन.
तर आपण कढई खाली उतरून घेऊ आता.
ह्या डब्यात बसेल ना भाग्यश्री भाजी?
हो बस.
सायंकाळचे आता सहा साडेसहा झाले आहे. आमचा गाई गाईचं दूध काढायचा टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे आता सर्व फॅमिली बसून खाऊ ही भाजी खूप आवडीने. आणि मंडळी आम्ही नेहमी बनवत असतो, शेतकरी जीवन आहे, संपूर्ण भाज्या वगैरे बनवून बघितलेल्या आहे. अगदी खोकल्यावर कुठलं औषध, सर्दी ताप खोकला, आपण संपूर्ण आयुर्वेदिक भाज्याच दाखवतो. तर मंडळी आज तुम्हाला आपल्या आयुर्वेदिक भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. आम्हाला खूप बरं वाटतं, तुमची एक एक कमेंट आम्हाला प्रोत्साहन देते. आणि
तर आजचा मस्त असा विलायची चिंचेच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.